लोकसभा निवडणुकीतील एनडीएच्या सलग तिसऱ्या विजयानंतर नरेंद्र मोदी आज सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथ घेणार आहेत. विशेष म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर पंतप्रधानपदाची हॅट्रिक करणारे ते दुसरे पंतप्रधान ठरणार आहेत. आज सायंकाळी 7:15 वाजता मोदी 3.0च्या शपथविधीचे आयोजन करण्यात आले आहे. यात अनेक परदेशी पाहुण्यांचीही उपस्थिती असेल. दरम्यान शपथविधीसाठी संभाव्य मंत्र्यांना फोनही येऊ लागले आहेत. महत्त्वाचे म्हणजे कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीमध्ये समाविष्ट असलेली गृह, संरक्षण, अर्थ आणि परराष्ट्र ही चारही महत्त्वाची मंत्रालये भाजप आपल्याकडेच ठेवणार असल्याचे समजते. माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या वृत्तानुसार भाजप गृह मंत्रालय, अर्थ मंत्रालय, परराष्ट्र मंत्रालय आणि संरक्षणसारखी मंत्रालये आपल्याकडेच ठेवणार आहे. ही मंत्रालये मोदी सरकारच्या गेल्या दोन्ही कार्यकाळात भाजपकडेच होती. यातच ज्या माजी केंद्रीय मंत्र्यांना फोन गेला आहे त्यात राजनाथ सिंह, नितीन गडकरी, पियुष गोयल, अश्विनी वैष्णव, मनसुख मांडविया, ज्योतिरादित्य शिंदे आणि जितेंद्र सिंह यांचा समावेश आहे. यातच लोकसभा अध्यक्षपदासंदर्भात अद्याप कोणताही निर्णय झालेला नाही. या पदावर मित्रपक्षांचेही लक्ष आहे. एनडीए सरकारच्या गेल्या दोन कार्यकाळात भाजप नेत्या सुमित्रा महाजन आणि ओम बिर्ला हे लोकसभा अध्यक्ष होते. मिळालेल्या माहितीनुसार शपथविधी सोहळ्यापूर्वी नरेंद्र मोदी 7 लोककल्याण मार्गांवरील त्यांच्या निवासस्थानी नवीन मंत्रिमंडळाच्या सदस्यांची भेट घेणार आहेत. राष्ट्रपती भवनात शपथविधी सोहळ्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे. या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर राजधानी दिल्ली आणि राष्ट्रपती भवनाभोवती अभेद्य सुरक्षा व्यवस्था असणार असून 5 वाजल्यापासून पाहुणे राष्ट्रपती भवनात पोहोचण्यास सुरुवात होईल आणि 7:15 वाजता शपथविधी समारंभाला सुरुवात होईल.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.